मी यापुढे विधानसभा निवडणूक लढणार नाही, आमदार अब्दुल सत्तारांची घोषणा. राज्याच्या राजकारणात नेहमी चर्चेत राहणारे आमदार शिवसेना आमदार अब्दुल सत्तार यांनी यापुढे निवडणूक न लढवण्याची घोषणा केली आहे. अंभई येथे आयोजित कार्यक्रमात बोलताना सत्तार म्हणाले, मी आमदार मंत्री असतानाच अठरा अठरा तास सालदार महिंदार सारखं काम केलेलं आहे. शासकीय योजनेचा लाभ अनेक महिलांना आणि कामगारांना मिळवून दिला आहे. मतदारसंघाचा विकास केला, पण शेवटी जातीपातीवर निवडणूक झाली. माझा विजय दोन हजार चारशे वीस मतांनी झाला. लोकांना विकास नकोय, जातीपातीवर निवडणुका होत असतील तर आगामी सिल्लोडची नगर परिषद माझी शेवटची निवडणूक राहील. मी यापुढे सिल्लोड विधानसभा निवडणूक लढणार नाही, अशी घोषणा त्यांनी केली आहे. सत्तार यापुढे म्हणतात की मी मतदारसंघाचा विकास केला, पण शेवटी जातीपातीवर निवडणूक झाली. लोकांना विकास नकोय तर जातीपातीवर निवडणुका हव्या आहेत. आगामी सिल्लोडची नगरपरिषद माझी शेवटची निवडणूक राहील. मी यापुढे सिल्लोड विधानसभा निवडणूक लढणार नाही. कामगारांची नोंदणी करण्यासाठी यंत्रणा राबवली. सिल्लोड सोयगाव मतदारसंघाचा विकास केला. सूतगिरणी, medical college, M I D C आणली. शेतकरी बागायतदार व्हावा यासाठी पूर्णा नदीवर बॅरेजेस बांधण्याच्या कामाला मंजुरी घेतली.
काय असतो आमदार, कसा असतो आमदार, हे बी लोकांना कळायला पाहिजे. आपले लोक आले सकाळी, नहीं साहब ये अपना है बस, ये ऑपरेशन ने मुझे बहुत परेशान करके डाला. अभी गर्दी सब खत्म हो गई और एक लाख अड़तीस हजार ये आखिरी के वोट है, ये लास्ट. इसके आगे आपको वोट बदलने की ताकद नहीं है किसी को, मुझे मालूम है. ज्यांनी ज्यांनी जे जे प्रयोग जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मतं मला आहे. ही जे एकंदरीत परिस्थिती बघितली आम्ही दोघंही मंत्री, मी आणि सावे साहेब, तो सावे साहेब बिचारा काटवर आणि मी बी काटवर. मी तीन हजार एकोणतीसशे ते दोन हजार, ते नाना पटोले तर दोनशे आठ मतांनी निवडून आला. तर मुख्यमंत्री बनणारे लोकांचे हाल आहे. बाळासाहेब थोरात, बाबा बाबा, म्हणजे राजकारणामध्ये काही राजकारण जे चालू आहे तो भविष्यामध्ये घातक राहील. मी तर आता याच्या पुढं डिक्लेअरच केला की मी आता सिल्लोड नगरपालिका शेवटची निवडणूक ती पार पाडल आणि विधानसभेला मी आता उभा राहणारच नाही, तर माझा कोणी काही वाकडं बी करू शकत नाही. मी डिक्लेअर केलं ते माझ्या मुलांना सांगितलं, तुला लढायचं असेल तर तू लढ बाबा. आपल्याला लोकांना विकास नाही पाहिजे, लोकांना काहीच नाही पाहिजे, लोकांना फक्त जातीवाद पाहिजे. तर जातीवादामध्ये हे इतका मोठा भुगी आहे तर तो माणसाला माणुसकीही सोडून द्यावा लागला.
तर मी आज डिक्लेअर केलं आता की मी सिल्लोडची विधानसभा पुढे लढणार नाही. मला जी काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मतदाराचे मनापासून आभार. माझ्या मुलालाही सांगितलं, तुला लढायचं असेल तर तू लढ बाबा, नाही तर जय हिंद जय महाराष्ट्र. कोण करेल? अठरा तास काम करायचं सालदार रोजदार महिलदार सारखं, आणि त्याची गिनती लास्ट मध्ये चार दिवसामध्ये जातावर होती, धर्मावर होती. आणि पण दहा पाच रुपये ज्यांना मतं दिले त्यांच्याकडून मी आणायला पाहिजे ना, ते नाही आणता येणार. ते दहा रुपये आणणार नाही, दहा लाखाचा निधी आणणार नाही. लोक मरतात तर त्याला कफन बी देत नाही. आणि ही जी सवय लागली ही सवय भविष्यामध्ये तुम्हाला बदलावं लागेल, नाही तर राजकारणामध्ये कोणी कोणाचा विश्वास ठेवणार नाही, कोणी कोणाला मदत करणार नाही, कोणी कोणाला काही ज्या खारीचा वाटा मदत करणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.